नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मोदकाची भाजी. गावाकडे केली जाते, काही काही ठिकाणी त्याला उंबरहांडी म्हणतात, पण गावाकडे त्याला मोदकाची आमटी म्हणतो आम्ही. तर जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे हा बी. आणि कशी करायची चला पाहूया. आता ह्याच्यासाठी ना साहित्य सांगायला तीन प्रकारचं साहित्य घ्यावं लागतं ह्याला. वरच्या आवरणाचं वेगळं, नंतर आतल्या सारणाचं वेगळं आणि रश्श्याचं वेगळं. तर मी तर ना आता सुरुवातीला तुम्हाला सारणाचं साहित्य दाखविते, म्हणजे आपल्याला जे जे साहित्य भाजायचं आहे ना अगोदर ते दाखवते. तर इथं ना मी सुक्कं खोबरं घेतलं आहे, हे तीळ घेतले, थोडं असं हे खसखस आणि थोडे शेंगदाणे घेतले. तर हे आणि हे एवढं ना आपण आता हे चारही वस्तू भाजून घेऊयात. आणि ह्या भाजल्यानंतर त्यात या वस्तू मिक्स करूया. ह्या भाजल्या ना नंतर ह्या मिक्सरवर बारीक करणार होत्यात लसूण आणि अद्रक टाकून. तर आता सुरुवातीला आपण हे खोबरं, तीळ, खसखस आणि शेंगदाणे भाजून घेऊया. आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता सुरुवातीला आपण त्याच्यात शेंगदाणे टाकू आणि हे शेंगदाणे चांगले भाजत आले की नंतर त्यात आपण तीळ आणि खसखस टाकू. तर आपले शेंगदाणे भाजले जरासे. आता आपण ना याच्यात तीळ टाकू. आपण गॅस कमी करू आता, कारण तीळ लगेच आपले भाजतील. आता ना याच्यात खसखस टाकू आणि याच्यातच आपण खोबरं पण टाकू आपलं. आणि गॅस ना आता मी कमी बंदच करते, कारण आपले तीळ खूप उडायला लागले ते सगळीकडे. आणि आता त्या गरम कढईतच आपली खोबरं, कढई खूप गरम झाली त्याच्यामुळे खोबरं पण आपलं भाजून निघते. शेंगदाणे फक्त जास्त भाजण्याची आवश्यकता आहे. तीळ पण भाजले ते आपले, खसखसला पण वेळ लागत नाही आणि खोबऱ्याला पण वेळ लागत नाही. एवढ्या गरम ह्याच्यातच आपले हे भाजून निघते. आता आपलं हे सारण आहे ना, ते हे भाजते आणि थंड होतं आहे मिक्सरवर काढायला. आता हे थंड होते तोपर्यंत आपण वरचं आवरण करून घेऊ आपण मोदकाचं. तर आपण आपलं सारणाचं जे सारण असं खोबरं ते भाजले ना ते थंड होतं आहे मिक्सरवर काढण्यासाठी, तोपर्यंत आपण वरचं आवरण बनवून घेऊ. तर आवरणासाठी इथं काय काय घेतलं मी, बेसन पीठ घेतलं एक अंदाजीच आपलं, आणि बेसन पिठाच्या उगं थोडं एक निम्मं कणिक घ्यायची, निम्मं सुद्धा नाही, एक थोडीशी चिकटपणा यावा. बेसन पिठाची जर आपण पारे लाटायला गेलो ना तर त्याला चिरण्यावरण्या जातात, मग चिकटपणा यावा म्हणून थोडीशी कणिक घ्यायची आणि त्याच्यातच हळद, मीठ आणि तिखट चवीनुसार. आता हे सर्व मी एकत्र करते आणि ह्याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आणि हे बेसन पीठ असल्यामुळं आपल्याला पाणी एकदम थोडं पाणी लागणार आहे याला, आपलं एक दोन चमचे, जास्त नाही. आता मी ना तुम्हाला हे मळून दाखवते.
तर आपला गोळा मळून घेतला आहे मी अशा प्रकारे घट्ट मळला आहे. ते 2 पोहे खायचे 2 चमचे असतो का, त्या चमच्याने 2 चमचे पाणी फक्त लागलं. आणि आता ना तेलाचा हात घेऊन नंतर आपण ह्याला मऊ करू. आता हे असंच आपण हे भिजायला ह्याला झाकून ठेवू आपण एक झाकण टाकून, म्हणजे ते वरून असं त्याला हे व्हायचं नाही. आता हे झाकण टाकून हे असं ठेवते साईडला. आता आपलं जे मिश्रण आपण जे हे केलं होतं ना ते थंड झाले. आता सॉरी, कॅमेरा हलला माझ्याकडून, मोबाईल. तर आता ना हे आपण मिक्सरवर बारीक करू. तर आपल्या ना त्या खोबरं, तीळ, खसखस आणि शेंगदाणे हे थंड झालेत. आता ते आपण मिक्सरवर आपण बारीक करणार आहोत. तर त्याच्यातच आपण हे अद्रक पण आपण त्याच्यातच टाकणार आहोत आणि लसूण पण त्याच्यातच टाकणार आहोत आणि हे मिक्सरवर आपण फिरवून घेणार आहोत आणि हे कोरडे मसाले नंतर मिक्स करणार आहोत आपण. तर आपण मिक्सरवर बारीक केलं. आता याच्यात आपण हे धनेपूड टाकू, हे किचन किंग मसाला, नंतर हे घरी बनवलेला काळा मसाला आणि मीठ आणि हळद. आता हे आपलं चांगलं मिक्स करून घेऊ. हे आपलं सारण तयार झालं, आवरण तयार झालं. आता आपण रश्श्याची तयारी करू. तर रश्श्यासाठी पण आपण आता आधी वाटणाची तयारी करू. मग त्यासाठी आपण कांदा खोबरं ना भाजून घेऊ. मी एक कांदा कट करून घेतला आहे, तो आता मी कढईत भाजते. आणि आता हे आपले हे सारण तयार झाले. कढई गरम करायला ठेवली. आता त्या गरम कढईतनं आपण कांदा एक लालसर होईपर्यंत भाजायचा. कांदा आणि खोबरं आधी थोडा कांदा मऊ होऊन द्यायचा आणि कांदा मऊ झाल्यानंतर परत खोबरं टाकू. आता वेळ लागेल, मी व्हिडिओ स्टॉप करते आणि भाजल्यासच तुम्हाला दाखवते. आपला कांदा असा थोडासा भाजला आहे. आता आपण याच्यात खोबरं पण टाकले भाजायला आणि लसण पण आपण याच्यातच टाकू आणि हे पण थोड्या वेळ भाजून देऊ. आणि थंड झालं ना मग नंतर आपण हे मिक्सरवर बारीक करू. तर आपला कांदा, खोबरं आणि लसूण मी भाजून घेतले. आता हे थंड करते. थंड झाल्यास त्याच्यात हे अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य मिक्सरवर बारीक करते आणि इकडे तोपर्यंत भाजीला मी पाणी गरम करायला ठेवले. तेल गरम करायला ठेवले, वाटण काढून घेतले. तुम्ही साहित्य बघू शकता. आपलं वाटण, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, मोहरी, जिरी, धणेपूड, लाल तिखट, घरी बनवलेला काळा मसाला आणि किचन किंग मसाला. तर आपलं तेल गरम झाले. आता याच्यात आपण अगोदर मोहरी टाकू. मी गॅस बारीक करते. मोहरी तडतडली, आता जिरे टाकू, नंतर कढीपत्ता टाकू आणि नंतर आपलं हे वाटण टाकू. गॅस कमी केला आहे आता, आपलं वाटण करपू नये म्हणून.
आता हे वाटण ना आपण चांगलं परतून घेऊ याला तेलात, तेल सुटूस तर. आपलं वाटण चांगलं परतलंय, गॅस कमीच आहे आपला. आता याच्यात ना मी हा कांदा लसूण मसाला, हे आपलं लाल तिखट तरीसाठी घेतलं मी, हे नाही टाकलं तरी चालतंय, आपल्या मसाल्याला चांगली तरी सुटते तरी पण टाकले मी. धने पावडर, हे किचन किंग मसाला. आता हे चांगलं मसाले पण आपल्या तेलात परतून देते. आपले मसाले पण चांगले तेल सुटेपर्यंत परतले. आता इथे आपण गरम पाणी करत ठेवलं होतं ना, ते गरम पाणी टाकूया आपण गॅस. आणि आता ना हे गॅस बारीक करते मी, कारण आपले आता मोदक तयार करायचे आणखीन आपल्याला, मग तोपर्यंत आता याच्यात कोथिंबीर टाकते मी वरून आणि मीठ टाकते. आपण सारणात पण मीठ टाकले आणि वरच्या आवरणाला पण मीठ टाकले, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही हे करू शकता तुमच्या अंदाजाने. आता मी हे ना बारीक गॅसवर ह्याला उकळून देते, तोपर्यंत आपलं हे करायला घेते, मोदक करायला घेते. तर आपले ते आवरण होतं का त्याचे मी असं तेलाचा हात घेऊन त्याच्याने असे छोटे छोटे गोळे करून घेतले. तर आता ना ह्याचे आपण आपल्या मोदकाला कसे आपण पारे करतो तसं तुम्ही वाटलं तर तेलाचा हात घ्यायचा थोडासा आणि असे पारे करायचे. नाही हात घेतला तेलाचा तरी चालतंय, आपलं पीठ चांगलं झाले, लई घट्ट झालं तरच तुम्ही घ्या. आणि वाटलं तर तुम्ही मोठे मोठे मोदक आवडत असेल तुम्हाला तर मग तुम्ही असे लाटून जरी केले ना तरी चालते ना. आता मी ना छोटे छोटेच करीत असते मी, असेच मी काही लाटत नाही कधी त्याला. आणि हे जे आपलं सारण आहे ना ते सारण ह्याच्यात भरायचं आणि आपण जशा मोदकाला अशा पाऱ्या करतो ना असं करायचं आणि मिटवून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊ आपले.
तर आपले मोदक तयार झाले तर तुम्ही पाहू शकता. आणि सारण ना मी कधी पण जास्त करीत असते, कारण सारण करायला वेळ लागतो. मग ऐन टायमिंगला परत कधी भाजी करायची असली ना की मग परत ते करीत बसावं लागतं. म्हणून मी ना असं जास्त सारण करीत असते आणि नंतर असं काचाच्या भरणीत छोट्या भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. हे सारण 15 दिवस चांगलं राहतं. मग ते प्रत्येक वेळेस ही आठवड्यातनं एकदा दोनदा आमच्यात भाजी केली जाते, मिस्टरांना आवडते म्हणून. तर मग मी असं सारण जास्त करून फ्रीजमध्ये ठेवीत असते. मग ज्यावेळेस भाजी करायची त्या टायमिंगला फक्त आवरण आणि रस्स्याची तयारी करायची आणि करायची, सारण्याचा वेळ वाचतो तेवढा म्हणून. आणि आपले मोदक तयार आहेत. आपला रस्सा पण उकळला आहे. आता उकळत्या रश्श्यातच मोदक टाकायचे, असं थंड रश्शा म्हणजे असं टाकायचे नाही. तर आता आपण रश्श्यात मोदक टाकू. तर आपला रस्सा उकळला आहे. आता ह्या उकळत्या रश्श्यात आपले हे मोदक टाकू. आणि आता ह्याला ना मी 15 मिनटं शिजून देते बारीक गॅसवर. आणि आता शिजल्यानंतरच तुम्हाला दाखवते. गॅस बारीक केला आहे. तर आपली भाजी तयार झाली. एक 10 मिनटं मी बारीक गॅसवर शिजून दिलं, 10-15 मिनटं. आपले मोदक शिजलेत, असे पोहून लगेच वरी आले, तर कलर पण चेंज झाला आहे. आणि असं हाताने हे केलं का असं पीठ लागत नाही, त्याच्यावरून शिजलं असं समजायचं. जास्त वेळ उकळून द्यायचं नाही, नाहीतर फुटतं ते. का असं लगेच ओळखायला येतं. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तरी पण किती छान आली आणि घट्ट पातळपणा पण पाहू शकता. आणि जर तुम्हाला माझी ही मोदकाची भाजी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही पण भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय.